नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मोहोळ यांच्या खासदार जनसंपर्क सेवा अभियानाला पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Rupali Patil यांनी शिवसेनेचे नेते आणि खासदार Shrikant Shinde यांची भेट घेतली. पुरंदर विमानतळासाठी जागा देणाऱ्या शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मोठी मागणी. आणि पुण्यात ढसाळ नावाच्या विद्रोहाला भरभरून दाद. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या खासदार जनसंपर्क सेवा अभियानाला अर्थात जनता दरबाराला पुणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. रास्तापेठेत या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांच्या अडचणी थेट ऐकून तत्काळ निपटारा करण्यावर भर देण्यात आला.
निवडणूक झाल्यानंतर जो नागरिकांना आम्ही शब्द दिला होता त्याच्यामध्ये पुण्याचा खासदार हा कायम लोकांच्या संपर्कात राहील, नागरिकांच्या समस्या अडचणी जाणून घेईल आणि त्यासाठी आम्ही खासदार जनसंपर्क सेवा अभियान नावाचं एक जनता दरबार हा सुरू केला. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी एका विधानसभा मतदारसंघामध्ये तिथले आमचे आमदार आणि आम्ही बाकी सर्व मिळून नागरिकांना स्वतः.
मी विशाखा देशपांडे, मी सिंहगड रोडवरून आलेली आहे अण्णांच्या जनता दरबारमध्ये. तर मला इथला अनुभव खूप चांगला आलेला आहे. माझं पुणे ग्रामीणचं काम होतं, ते अण्णांनी सगळं व्यवस्थित बोलून ऐकून घेतलं आणि मला सहकार्य केलं आणि जे रिलेटेड लोक आहेत त्यांच्याशी बोलून माझं काम करून देतो याची हे कन्फर्मेशन दिलेलं आहे आणि हा खरंच खूप चांगला उपक्रम आहे.
प्रवक्तेपदावरून उचलबांगडी झाल्यानंतर Rupali Patil ठोंबरे या पक्षात नाराज असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. Rupali Patil पक्षात नाराज असल्यानंतर त्यांना भाजप आणि दोन्ही शिवसेनेकडून ऑफर असल्याची माहिती होती. याच दरम्यान आता नुकतीच Rupali Patil यांनी शिवसेनेचे नेते आणि खासदार Shrikant Shinde यांची भेट घेतली आहे. ही भेट घेतल्यानंतर Rupali Patil राष्ट्रवादी काँग्रेसला अखेरचा जय महाराष्ट्र करत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पुरंदर येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्यात येणार आहे. यासाठी आजूबाजूच्या भागातील गावातील सुमारे 3000 एकरपेक्षा अधिक जागा ताब्यात घेतली जाणार आहे. विमानतळासाठी आवश्यक असलेली जागा ताब्यात घेताना संबंधित शेतकऱ्यांना आवश्यक मोबदला देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांकडून हमीपत्र भरून घेतलं जात आहे. गावातील अस्पृश्यता शहरातही ज्या माणसाच्या वाट्याला येईल तो काय करेल? नामदेव ढसाळ नावाच्या तरुणाने विद्रोहाचा मार्ग स्वीकारला. महानगरांमध्ये भरलेल्या गावकुसाबाहेरच्या माणसांच्या वेदनेतून नवं सांस्कृतिक विश्व साकारलं. प्रस्थापित मूल्यांना ठाम नकार देत तूही यत्ता कंची असा सवाल विचारणारा समष्टीचा बंडखोर कवी रविवारी पुणेकरांना अनुभवता आलाय. लेखणीने अगणित सूर्य पेटवणाऱ्या ढसाळांच्या कवितांच्या अभिवाचनानंतर जिंदाबादच्या गर्जनेने सभागृहात ऊर्जा संचारली होती. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा मुलूख maharashtra. या maharashtraला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. विमाननगर भागातील एका घरात हुक्का पार्लर सुरू करण्यात आल्याचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणलाय. पोलिसांनी छापा टाकून आरोपींकडून 34 हुक्का पात्र, सुगंधी तंबाखू असा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस कारवाई करतील अशी भीती वाटल्याने आरोपींनी घरात हुक्का पार्लर थाटल्याचा तपासात उघडकीस आलाय. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याविरुद्ध तंबाखूजन्य उत्पादने अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. NITमध्ये मिळालेला प्रवेश बाजूला सारत हवाई दलाचे स्वप्न मनाशी बाळगलेल्या सिद्धी जैनने घेतलेला मोठा निर्णय आज इतिहास ठरलाय. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये दुसऱ्याच प्रयत्नात यश मिळवणारी सिद्धी रविवारी 149व्या अभ्यासक्रमात राष्ट्रपती कांस्य पदक मिळवणारी देशातील पहिली महिला छात्र ठरली आहे. त्यासोबतच तिला सर्वोत्कृष्ट अष्टपैलू एअर कॅडेटचा मानही मिळाला आहे. पुणे विमानतळाच्या सुरक्षेसाठी परिसरातील 2 रस्त्यावर AI आधारित कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्या माध्यमातून आतापर्यंत 60हून अधिक वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी आता वाहतूक पोलीस परिसरातील एखादी जागा कॅब आणि रिक्षांसाठी निश्चित करणार आहे. या जागेतच त्यांनी प्रवाशांना सोडून परत जाणे अपेक्षित असून वेळेचे देखील बंधन असणार आहे. येत्या 2 दिवसात वाहतूक पोलीस याबाबत निर्णय घेणार आहेत. पुण्याच्या कल्याणी नगरमधील टोईट रेस्टॉरंटच्या बाहेर काल दुपारी झालेल्या भीषण अपघातात valet parking assistant Satyendra Mandal यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मद्यधुंद अवस्थेत कार चालवणारा चालक प्रताप धायगुडे याला पोलिसांनी अटक केली आहे. काल दुपारी एक भरधाव चारचाकी थेट रेस्टॉरंटच्या पार्किंगमध्ये घुसल्याने व्हॅले पार्किंग काउंटरला जोरदार धडक दिली. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे हायलाईटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा newsuncut.